भारतीय जनता पार्टी संभाजीनगरच्या वतीनं आज पॉवरलूम येथे I love Mohammed अशा नावाचं एक बोर्ड लावलेलं होतं. ते आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही सर्वांनी तिथं येऊन बघितलं. त्यानंतर पोलीस स्टेशनला नि- निवेदन द्यायला गेलो असता पोलिसांनी गपचूपरित्या आम्हाला निवेदन देता दे- याच्यात गुंतवून ठेवलं चहा पाण्याच्या याच्यात आणि तिकडे जाऊन गपचूप त्यांनी ते I love Mohammed असलेलं बोर्ड काढून घेतलं. आणि माझी पोलीस प्रशासनाला विनंती वजा सूचना आहे की इथून पुढे असे बोर्ड जर लावले गेले तर त्याचा शोध घ्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. जर तुम्ही केले नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही याचा प्रतिशोध घेऊ. मग त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल होतील तर मग तुमचा तुमच्या अडचणी वाढतील. कृपया पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की इथून पुढे असल्या प्रकारचे लव I love Mohammed असलेले बोर्ड कुठेही शहरात लावू देऊ नका.
तुम्ही कोणा पोलीस स्टेशनला गेले होते आणि कुठे निवेदन दिलं?
M I D C CIDCO police स्टेशनला आम्ही जाऊन.
नगरपन्ना करून.
अरे आहे तिथे आहे.
आता सुरू करा.
सध्या छत्रपती संभाजीनगर येथील वातावरण आपले अतिशय खराब असून या अशा प्रकारचे बोर्ड लावणं म्हणजे एखाद्या समाजाला किंवा हिंदू समाजाला आम्हाला मुद्दामून संकेत देण्यासारखं आहे. ते अशा प्रकारचे बोर्ड लावणं म्हणजे हिंदू समाजाला डिवचण्यासारखं आहे. हे भारतीय जनता पार्टी कधीही स्वीकार करणार नाही. अशा जसे तसे उत्तर देण्यात येईल. याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं असून याच्यानंतर असे प्रकार घडू नये यासाठी स्वामी साहेब होते व तसेच पी I Bagwade madam होता, यांनी आम्हाला शब्द दिला की याच्यापुढे असा अशा प्रकारचे प्रकार शहरात कुठेही घडणार नाही व त्या त्यावर आम्ही आता गुन्हा सुरू दाखल करून अंमलबजावणी करणार आहोत. अमेय देशमुख, मंडळ अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, सिडको.